हाय.
हाय.
आपण काय बनवतोय आज? एक नवीन रेसिपी बनवतोय रितुल आणि मी. बघा तुम्हाला आवडते का तर.
आवडते का?
सांगा, आवडते तर बनवतो आता.
आपण बनवतो ना आपण.
आणि बनवून झाल्यावर सांगा कशी वाटते कमेंटमध्ये.
सांगा, मैंने कमेंट माध्यमात सांगा.
आणि लाईक आणि सबस्क्राईब करा.
लाईक करा, सबस्क्राईब करा.
चला मग बनवूया आपण.
हा.
चला. ही बघा तुरीची डाळ आहे एक वाटी. तिला 4-5 तास पाण्यात भिजत घातली. आता हिला मिक्सरमध्ये बारीक करायची. त्यासोबत आल्याचा तुकडा आहे थोडासा, लसूण आहे आणि कोथिंबीर. आणि बघा कांदा आहे ना बारीक करून घेतला आहे मी, हे बघा. आणि थोडं जिरं घालायचं, हळद, मीठ. ते बघा मिक्सरमध्ये टाकून घेतले. तिथून पण हळूहळू लवकर रेसिपी बनवायला शिकेल माझ्यासोबत राहून राहून. आज सकाळपासून वेळ नाही मिळाला रेसिपी काढायला.
मी फोनमध्ये बोला.
तिथून ओरेल चालू होती, मग त्याचा अभ्यास, स्कूलमध्ये जाऊन आला, झोपला.
नको टाकलं खाली.
हे बघ, हे पाणी काढून घेऊ.
मेरे का.
ही आमच्या गावची रेसिपी आहे. हे बघा थोडं आलं आहे आणि लसूण. हे बघा जिरं.
चलो व्हिडिओ एक पावडर.
हळद पावडर.
हळद पावडर.
आणि चवीनुसार मीठ. चला मी वाटून घेऊ आपण.
चला इथे ठेवा.
दाखव. हे बघा थोडं जाड आणि एकदम बारीक नाही, जाडसर वाटून घेतलं. हे बघा थोडंसं जाड आहे, एकदम बारीक नाही केलं. आणि हे अर्धा चमचा तिखट.
बस.
जसं तुम्हाला तिखट आवडेल तसं तुम्ही तिखट टाका. आणि हा कोथिंबीर बारीक चिरलेला. आणि बारीक चिरलेला एकदम कांदा खूप बारीक चिरायचा.
मिक्सर करू.
मिरच्या करू का मम्मी?
नको, तिखट लागेल. आणि थोडं तेल. बघा, एका साईडला पाणी गरम करायला ठेवलं आहे आणि त्यावर गाळणी ठेवलेली वाफवायला. आता हे मिक्स करून घ्यायचं. हे बघा रितू, काल रितूची इंग्लिशची ओरेल झाली, 2 पोएम बोलून दाखवल्या. आणि उद्या आहे ना मॅथची ओरेल आहे. 120पर्यंत बोला. हाताने मिक्स करून घ्यायचं. हे बघा,
मी
मला थोडं मीठ कमी वाटतंय म्हणून थोडं मीठ घालते मी. खूप साधी रेसिपी आहे आणि डाएट म्हटलं तरी चालेल. तूर डाळीची रेसिपी आहे. असं बनवायचं, बघा असं ठेवायचं मोठं बनवून. हे बघा तुमचं काय चालेल. 15 मिनिट लगेच लाटायची. हे बघा, अशी खूप पातळ चपाती लाटायची. यामध्ये तेल लावून घ्यायचं. बंद. हे बघा, अशी पातळ चपाती लाटली मी. हे बघा, अशी पातळ चपाती लाटली मी आणि त्याला आतून तेल लावायचं प्रत्येक पुड्याला. हे बघा, जसा असं पातळ समोसा बनवायचा. हे बघा, असा पातळ समोसा बनवून यामध्ये साईडला ठेवायचा यासोबत खायला. हे बघा, शिजत आलेलं आहे, शिजलंच असेल. हे बघा, आपण चेक करू शिजलं की नाही. यामध्ये तेल घातलं आहे. जर तुम्हाला वाटलं तर गरम याच्यावर तेल टाकूनही खाऊ शकतो आपण. शिजलंय.
मी अजून गॅस नाही बंद केला, पण ते गार झालं ना तर चपात्या एकदम छान होतात. हे बघा. यावर असं आपण तेल घालायचं, झाल्यावरती उतरवल्यावर तुम्हाला दाखवते मी. गॅसवर नाही ठेवायचं, प्लेटमध्ये टाकलं असं तेल टाकून सर्व करायचं. कशी वाटली रेसिपी? आवडली तर नक्की लाईक करा. कसं वाटतं? छान वाटतंय ना? या चपात्या आपण नंतर खाताना ओपन करून खाऊ शकतो किंवा अशाही खाल्लं तरी चांगलं लागतात. हे बघ, गरम आहे. आवडले तर नक्की बनवून बघा.